तर हॅलो मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज मी जात होतो, म्हणजे जायचं आहे आपल्याला वाड्याला जायचं आहे. हे बघा, रस्त्यातच होतो तोपर्यंत आपल्याला भाऊ भेटले. आपले भाऊ व्हिडिओ बघतात.
Hi guys,
गाडी थांबवून तर खूप छान वाटलं. Thank you so much.
welcome.
असंच सपोर्ट करत राहा.
हो हो, सपोर्ट करा गाईज, लाईक करा, फॉलो करा.
आता कुठं? Thank you guys, असेच सगळ्यांचे सपोर्ट करत राहा, बस दुसरा काय पाहिजे, बरोबर का नाही?
हो बरोबर.
आणि जे सपोर्ट करतात त्यांना व्हिडिओमध्ये मी घेणारच मित्रांनो, कारण की तुम्ही माझे व्हिडिओ बघता म्हणजे ते खूप होतं असं माझ्यासाठी, बरोबर का नाही?
हो बरोबर आहे.
तर thank you. हा, <laughs> thank you so much.
लाईक करा, फॉलो करा दादाला. Okay, welcome.
तर गाईज बघा ना, आज मी म्हणजे ना खोडाळ्यावरून विक्रमगडला जात होतो, थोडासा काम आहे ना आपला, तर शॉर्टकटने जात चाललोय. कुठून चाललोय मला पण माहीत नाही, विचारत विचारत चाललोय. पण गाईज जसं लोकेशन बघायला भेटतच नाही की लोकेशन बघा ना यार, काय खतरनाक लोकेशन आहे. वाव, असं मला डायरेक्ट आंघोळच वाटलाय, आता उडून पैसा वाटलाय याच्यात, माहीत का? एक नंबर वाटत तर दाखवा जरा इकडं, ते पहा गाईज. वाव, गाडी पण आम्ही काय मोठी गाडी घेऊन नाही आलोय, बारीक गाडी घेऊन आलोय. ही गाडी घेऊन आलोय कारण की मोठी गाडी जी होती ती सर्व्हिसला तिकडे दुकानावर जायला लागत आहे ना. तुम्हाला लोकेशन आवडला का नाही एकदा नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर खूप भारी लोकेशन वाटलंय गाईज. वाव, असं वाटलंय का इथेच राहूस वाटलंय. इकडे दाखवा जरा, इकडे इकडे पाहिजे किती भारी आहे. गावात एक नंबर लोकेशन आहे भाई, काही पण सांगा हो, आवडला, मनातच बसला लोकेशन. हॅलो गाईज, फायनली आज मी आलेलो आहे आशिष दादांच्या घरी. हे बघा, माझं सॉन्ग आहे ना एडिट करायचं, तर आशिष दादांच्या घरी आलेलो आहे. तर कोणाला जर सॉन्ग एडिट करायचं असेल, शूटिंग करायचं असेल, कसला पण कसले कसले शूट घेतात?
सर्व सॉंग, वेडिंग
हां, सॉन्गचे वेडिंग ते सर्व शूट अवेलेबल आहेत, सगळे शूट घेतात.
सर्व शूट.
तुम्हाला जर शूट करायचे असतील तर लवकरात लवकर आशिष दादांना बुक करा आणि बोलवा, बरोबर ना? आशिष दादा घेणार ना?
आता वेडिंग सीझन आले, ते कोणाच्या लग्न असेल, काय कार्य असेल तर संपर्क करा.
हा ना, संपर्क करा. हां, तर मित्रांनो ना, आता बघा माझे म्हणजे सॉन्ग आतापर्यंत ना झालेले आहे सॉन्ग, पण मग कसं आमच्या आशिष दादा आणि आमची ओळख नव्हती ना, पण जिथून माझी आणि आशिष दादांची ओळख झाली ना, मग तिथून मी आशिष दादांनाच कॅमेरामॅन देतो, कारण तर ते मला खूप आवडतात, एकदम चांगला करून देतात. तर तुम्ही पण नक्कीच आशिष दादांना कॅमेरामॅन बोलवा, जे कोणी नवीन क्रिएटर असतील किंवा जुने क्रिएटर असतील, एकदा ट्राय करून बघा. खूप छान एडिटिंग वगैरे आणि कलरिंग वगैरे खूप छान असते. पण आज पहिल्यांदा त्यांच्या घरी आलोय, आज ना मला जशी पाहिजे तशी मी एडिटिंग करून घेणार आहे. आशिष दादा तुमच्याकडनं देसाल ना?
हो.
<laughs> तर चालेल मित्रांनो, बघत राहा तुम्ही पण. सॉन्ग तर नाही ऐकू शकत कारण की अजून अपलोड झालेलं नाही आहे सॉन्ग. तर सचू म्युझिक ह्या चॅनलवर येणार आहे, तर सगळ्यांनी जाऊन त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तोपर्यंत गाईज. हा मित्रांनो, आज आशिष दादांनी जेवण आम्हाला बनवलेलं, म्हणजे वहिनींनी बनवलेलं, पण आशिष दादा जेवण एक नंबर होता हा का, जाम आवडला आम्हाला.
जेव्हा तुम्ही आमच्याकडे पाहुणे आले तेव्हा आम्ही वहिनींनाच बनवायला सांगू जेवण, चालेल ना? <laughs> खूप छान होतं. Thank you so much. थांबा रे, व्हिडिओ काढू दे. तर मित्रांनो, हे बघा, आमच्या गणेश दादांनी आज दुकानावर स्पेशल पिझ्झा बनवलेला आहे. खूप छान. कसा एकदा नक्कीच कमेंट करून सांगा गाईज. आता आपण पण पिझ्झा खाऊन घेऊया आता मस्तपैकी. मी तर बाबा मोठाच खाणार. मला तर पिझ्झा म्हणजे ना, पिझ्झा चांगला तर जाम आवडतो. कसा पिझ्झा एकदा नक्कीच सांगा. वाव, टेस्टी आहे भाई, मला मस्त. आता रोज बनवू. <laughs> चांगला झालाय. तुम्हाला कोणा आवडतो पिझ्झा सांगा लवकर. तर फायनली गाईज, आपण आता घरी पोहोचलेलो आहेत. हे बघा, घरी आलेलो आहे. आज आम्ही बाईकवर आलो ना, फुल आमचा हाल झाला. तर तो बघा, तिकडून शैलेश येत आहे. शैलेशलाच गाडी चालवायला दिली, बाईक पण होते ना. आज माहीत ना तुम्हाला कुठे गेलो तुम्ही, एडिटिंगसाठी गेलो तू. आम्हाला जायचं होतं पहिला म्हणजे विक्रमगडला, पण ते माहीतच नाही का विक्रमगडला जायचं. मग डायरेक्ट असा फिरून गेलो डायरेक्ट. तर मग चला, आता शैलेश पण आला तिकडून. तर आता काय कुलूप पाहणार आहे घराला, चावी कुठं आहे त्या पण माहीत नाही. आता फोन करायला लागेल आणि मग मस्तपैकी काय बनवलं आहे जेवू बिवू जरा. आणि मग दुसरं काय आपल्याला उद्योग आहे, झोपूनच घेऊ आता, बरोबर का नाही? व्हिडिओ बनवायला पण वेळ भेटत नाही, अशी गोष्ट आहे सध्या माझी. म्हणजे लहानच व्हिडिओ राहतात ना, असं काय सांगू आता. चला, आता घरात घुसू आणि मग मस्तपैकी.